महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. आरोपींना फाशीची शिक्षा द्या, भारत मुक्ती मोर्चाची निवेदनाद्वारे मागणी. परभणी शहरात 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर काही घाणेरड्या प्रवृत्तीच्या नराधमांनी बलात्कार केला. या क्रूर घटनेला जवळपास एक महिना होत असताना सुद्धा आरोपींना कुठलीही कठोर कार्यवाही झाली नाही. पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी भारत मुक्ती मोर्चा, लहुजी क्रांती मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, भारतीय विद्यार्थी मोर्चा आणि राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती या राष्ट्रव्यापी संघटनेने हस्तक्षेप करत प्रशासनाला वेठीस धरले आहे. महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांमध्ये निवेदन देत पीडित अल्पवयीन मुलीला न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. तसेच राज्यपालांना या मागणीद्वारेही विनंती करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून महागाव तालुक्यात सुद्धा माननीय तहसीलदार साहेब महागाव यांच्या मार्फत माननीय राज्यपालांना निवेदन देण्यात आले आहे. सदर घटनेच्या ठिकाणावरील आणि आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage गोळा करून अन्य आरोपींना तात्काळ अटक करावी, सर्व आरोपींची नार्को टेस्ट करावी, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी, पीडिताच्या परिवारास 25 लाख रुपये त्वरित मदत देण्यात यावी, तसेच त्यांचे पुनर्वसन करावे, मेडिकलवरील तसेच औषधी, इंजेक्शन डॉक्टरांच्या परवानगीशिवाय कोणालाही देऊ नये, जेणेकरून अशा घटना भविष्यात होणार नाही. अशा प्रमुख मागण्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आल्या आहेत. यावेळी लहुजी क्रांती मोर्चाचे संजय बनसोडे, भारतीय विद्यार्थी मोर्चाचे जयशील कांबळे, समाधान पांडागळे, शुभम खंदारे, अनिल लहाने, मारुती दोडके, संतोष भालेराव, मायाताई पायकराव, वंदना गायकवाड, रमेश कांबळे, सुनील भोने, राहुल गायकवाड आणि इतर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या निवेदनाची दखल घेत प्रशासनाने ठोस कार्यवाही न केल्यास 9 एप्रिल रोजी राष्ट्रव्यापी जेल भरो आंदोलन करण्यात येईल. तसेच संतप्त भारतीय विद्यार्थी मोर्चाचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष जयशील कांबळे यांनी आपले मत व्यक्त केले आहे. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह प्रतिनिधी अत्तदीप धुळे, उमरखेड.
साथियो, जय मूलनिवासी. माझं नाव जयशील कांबळे, भारतीय विद्यार्थी मोर्चा कार्यकारी प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही महागाव तहसीलमध्ये प्रशासनाला काही महत्वाच्या मागण्या मागण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सर्व समविचारी संघटना, भारत मुक्ती मोर्चा, लहुजी क्रांती मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती या सर्व समविचारी संघटनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला, राज्यपालाला निवेदन देण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. प्रकरण असं आहे की परभणी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सध्याचे वातावरण चालू आहे, मग ते दंगलग्रस्त वातावरण चालू आहे आणि अत्याचाराच्या घटना चालू आहेत. या सर्व असताना सुद्धा मागच्या फेब्रुवारी महिन्यातील 23 तारखेला परभणी शहरामध्ये 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर या ठिकाणी काही नराधमांनी, घाणेरड्या प्रवृत्तीच्या लोकांनी या ठिकाणी 10 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला आणि या घटनेला जवळपास एक महिना होत आलेला आहे. आजची 26 तारीख आहे, 23 तारखेला मागच्या महिन्यामध्ये ही घटना घडली आणि याची दखल अजूनही शासन प्रशासनानं पाहिजे त्या प्रमाणात घेतली नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्याचे बलात्काराचं आणि अत्याचाराचं प्रकरण घडलं, सदर घटना ज्या ठिकाणी घडली आणि त्याचा आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरेची सगळ्यात महत्वाची त्या ठिकाणी जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते गोळा करण्यात यावे आणि त्या ठिकाणी जे काही आरोपी आहेत त्यांना त्या ठिकाणी तात्काळ अटक करण्यात यावी. सोबतच या ठिकाणी जेवढे काही आरोपी आहेत त्या आरोपींची नार्को टेस्ट करण्यात यावी. हा जो खटला आहे, हा जो केस आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालविण्यात यावा आणि सोबतच यामध्ये जेवढे काही गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना फाशीची अत्यंत कठोर शिक्षा या ठिकाणी देण्यात यावी. पीडित परिवाराला 25 लाख रुपयांची त्वरित मदत करावी आणि त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं. आणि शेवटची आमची अशी मागणी आहे की मेडिकलवरील नशायुक्त औषधी आणि इंजेक्शन जे आहेत ते डॉक्टरांच्या परवानगीशिवाय कुणालाही देऊ नये, जेणेकरून अशा ज्या गलिच्छ घटना या ठिकाणी घडत आहेत त्या पुन्हा घडल्या नाही पाहिजे. या आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. या प्रमुख मागण्यांना अनुसरून आम्ही सर्व संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देत आहोत आणि या घटनेची दखल जर प्रशासनानं लवकरात लवकर घेतली नाही तर येत्या काळामध्ये आम्ही मान्यवर वामन मेश्राम साहेब, जे की राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भारत मुक्ती मोर्चाचे, त्यांच्या नेतृत्वामध्ये येत्या 9 एप्रिलला राष्ट्रव्यापी जेलभरो सुद्धा करू आणि येत्या काळामध्ये तीव्र आंदोलन करू. त्याचे जे काही वाईट परिणाम होतील याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि प्रशासनच राहील असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. धन्यवाद. जय मूलनिवासी.